नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवाला म्हणते, जीवा नवरा म्हटलं की माझ्या नावापुढे मला जीवा देशमुख हेच नाव दिसतं, पण आता ते नाव दिसतच नाही आहे आणि या सगळ्याचा त्रास मला किती होतो ना ते फक्त माझं मला माहिती आहे. जीवा, माझ्या नावापुढे देशमुख हे आडनाव लागलंय, पण जीवा नाही आहे, तिथे तुझा भाऊ पार्थ आहे. आणि हे सगळं कळल्यावरती मनात एक आग पेटून उठते. जीवा, ती आग तू कशी विझवशील रे? जीवा म्हणतो, का विझवायची ती मी आग? जेव्हा माझ्या भावासोबत तू सप्तपदी चालत होतीस तेव्हा तू हा सगळा विचार केला होतास का? मी तुला तेव्हा म्हटलं होतं मंगळसूत्र काढ, तेव्हा काय झालं होतं? तेव्हा तू हा सगळा विचार केला होतास का? नाही ना? मग मला आत्ता हे सगळं का सुनावतीयस तू? ज्या क्षणी तू माझ्या भावाच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घातलं होतंस ना, त्या क्षणी मी तुझ्यासारखा असा इथे उभा होतो, तुझ्या जागी मी उभा होतो. मी तुला सांगत होतो, लग्न मोड म्हणत होतो, पण तू काय केलंस ग तेव्हा? तू मागे फिरली होतीस. मी तुला तेव्हा सांगत होतो, काढ ते मंगळसूत्र, आपण सगळ्यांशी बोलू, मी बोलतो तुझ्या वतीने, मी सांगतो सगळ्यांना. तेव्हा काय झालं होतं ग? तेव्हा मागे फिरली होतीस ना? तेव्हा हा जीवा तुझ्या नसा नसा तुझ्या जाणीवांमध्ये नव्हता? विसरली होतीस का सगळं? आत्ता आठवतंय का तुला? तुझ्या नावाचा टॅटू मी छातीवरती कोरून घेतला होता, प्रेमाचं प्रदर्शन करत होतो मी, आणि तुझ्यामुळे मी तो जाळलाय. काव्या, आता बाद झालं, खूप झालं. आता मी तुला शेवटचं सांगतोय, सोड सगळं आणि विसरून जा मला तू. हा खेळ सगळा संपव, जे आहे ते एक्सेप्ट कर. काव्या खूप चिडते. काव्या म्हणते, हो आता तेच करणार आहे मी, जे आहे ते एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आजपासून तुझ्या मागे मागे करणारी, प्रेमाची भीक मागणारी, लग्न झालं तरी तुझ्याशी नाव जोडू पाहणारी काव्या आजपासून संपली. आजपासून मी तुझ्याशी जर बोलले तर फक्त नंदिनीताईचा नवरा म्हणून मी तुझ्याशी बोलेन. मला आजपासून काही नको, जीवाही नको आणि त्याचं प्रेमसुद्धा नकोय. आजपासून ही जीवाची काव्या कायमची संपली. पण जीवा, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्याचा अर्थ असा होत नाही की पार्थसोबतचं लग्न मी एक्सेप्ट करते. तू लग्न मान्य केलंस रे नंदिनीताईसोबतचं, पण मी तसं नाही करणार आहे. मी पार्थला डिवोर्स देऊन टाकेन. जीवा, आता मला काहीही नकोय, मला या सगळ्यात अडकायचंच नाही आहे. मला कोणीच नकोय, मला जीवा नकोय, मला पार्थही नकोय. जीवा, ते बिचारे खूप चांगले आहेत, त्यांना मी आवडते, पण प्रॉब्लेम एकच आहे की मला तू आवडतोस. सॉरी, तू आवडत होतास मला, आता नाही आवडत. आता यापुढे ही काव्या फक्त तिच्या करिअरवरती फोकस करेल. जीवा विचारतो, हे सगळं खरंच तुला जमणार आहे का? काव्या म्हणते, अवघड आहे, पण मी प्रयत्न करीन, नक्की प्रयत्न करेन. जीवा, माझा जीव गेला ना तरी मी तुला विसरू शकत नाही. आणि जीवा, काळजी करू नको, मी माझा जीव गेला ना तरी कोणालाच सांगणार नाही की माझं तुझ्यावर प्रेम होतं, आणि माझ्यासाठी तुझ्या डोळ्यात तर प्रेम दिसतच नाही आहे, मग त्यामुळे प्रश्नच येत नाही काही सांगायचा.
त्यामुळे आता मी तुला आणि आपल्या प्रेमाला विसरण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीन. काव्या हात जोडते आणि जीवाला म्हणते, जीवा मी आता देवाकडे प्रार्थना करेल की हे असं कुणाच्याही बाबतीत होऊ देऊ नको, कारण असं घडलं तर लोकांचा प्रेमावरचा विश्वास उडून जाईल. काव्या तिथून जात असते. ती जाता जाता मागे वळते आणि जीवाला म्हणते, जीवा अजून एक गोष्ट, प्रेम कसं करायचं हे तू मला शिकवलंस आणि प्रेम कसं असू नये हे सुद्धा तूच शिकवलंस. Thank you so much Jeeva Deshmukh. आत्तापर्यंत तुम्ही मला जे जे शिकवलं, जे जे दाखवलं ना त्यासाठी thank you so much. Kavya रडत तिथून निघून जाते आणि जीवा तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे नंदिनी मानिनी देवळामध्ये असतात. मानिनी रांगेमध्ये जाऊन उभी राहते आणि इथे नंदिनी देवाची फुलं घेत असते. तेवढ्यात तिला ती मुलगी भेटते जिची नंदिनीने मदत केली होती. ती मुलगी तिथे त्यांनी म्हणते, नंदिनी ताई ओळखलंस का मला? नंदिनीला आठवतं की ही तीच मुलगी आहे जिला डिवोर्स हवा होता. अंजली म्हणते, ताई thank you so much, तुमच्यामुळे सगळं घडलं. माझ्या नवऱ्याने मला नको असलेल्या लग्नात अडकवून ठेवलं होतं, पण आता आम्ही दोघंही मुक्त झालो आहोत. आम्हाला आता कळतंय की आम्ही नको असलेल्या लग्नामध्ये अडकलो होतो, पण आता तसं नाही आहे ताई, आम्ही खूप खुश आहोत, आता दोघंही आनंदात आहोत. आम्ही आता दोघं एकमेकांचा विचार करतो, एकमेकांशी भरभरून बोलतो. अगं आता तुला आश्चर्य वाटेल, आम्ही आमचं काम असलं ना की एकमेकांना चाटसुद्धा करतो. अगं नको असलेल्या लग्नातून ना त्यांना सुख मिळत होतं ना मला सुख मिळत होतं. अगं जे झालं ना ते खूप चांगलं झालं. नको असलेल्या लग्नातून तू मला आणि त्यांना सुद्धा सोडवलंस. ताई आता असं वाटतंय ना की सैल तर सैल, पण गोष्टी तुटत तर नाही ना, व्यवस्थित सगळं होतं. जे झालं ना ते खूप चांगलं झालं असं वाटायला लागले. ताई तू माझ्यासाठी जे काही केलंस ना त्यासाठी मी आयुष्यभर तुझी ऋणी आहे. नंदिनी म्हणते, अगं वेडी आहेस का, तू खुश आहेस ना, बास झालं. अंजली तिथून निघून जाते. नंदिनी अंजलीच्या बोलण्याचा विचार करते. नंदिनीला वाटतं की हो आपण पण असंच करायला हवं, ताणण्यापेक्षा सोडून दिलेलं परवडलं, नको असलेल्या लग्नामध्ये अडकायला नको. नंदिनी खूप विचार करते. तर इकडे काव्या गच्चीवरून खाली येत असते. तिला सारखं जीवाचं बोलणं आठवतं, आता जे झालं ते आठवतं आणि काव्या उदास होऊन रडत आपल्या रूमकडे जाते. काव्याला जीवाचं वागणं आठवतं, सगळं आठवतं आणि ती रडत बसते. काव्या आपला मोबाईल काढते आणि जीवा तिचे सगळे जुने फोटो बघते. तिला आधीचे सगळे क्षण आठवतात. तर जीवा सुद्धा इथे रूममध्ये येतो, त्यालाही ते सगळं आठवतं आणि काव्यासोबत घालवलेले ते क्षण, ते दिवस, ते सगळं त्याला आठवतं. जीवा आपल्या कपाटातला हँडमोल्ड काढतो आणि तो बघत असतो. जीवा म्हणतो, काय चालू आहे हे सगळं, मी का रडतोय? आता मला अजिबात रडायचं नाहीये, कारण आता मी सगळ्या त्रासातून जाचातून मोकळा झालोय. कारण फायनली फायनली काव्याला अक्कल आली आहे आणि मी पण तिला विसरायचं ठरवलंच आहे ना. काव्या, मी तुझ्यासाठी कधी बनलोच नव्हतो, तू मला विसरून जा.
कायमच विसर मला तू. असं समज की जीवा नावाची व्यक्ती तुझ्या आयुष्यामध्ये कधीच नव्हती. त्या सगळ्या आठवणी, ते सगळे प्रॉमिसेस, हा जीवा तुझ्या आयुष्यातून कधीच गेला असं समजतो. हा चॅप्टर तुझ्या आयुष्यातून कायमचा संपला असं समज. जीवा आपले डोळे पुसतो आणि म्हणतो, अरे यार माझ्या डोळ्यातून का पाणी येतंय सारखं, मला नाही रडायचंय. जीवा तो मोल्ड कपाटामध्ये अलीकडेच ठेवतो, कपाट लावून घेतो आणि पुन्हा काव्याचा विचार करतो. इथे काव्यासुद्धा रडत असते. दोघं एकमेकांचा विचार करत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या आपला चष्मा लावते आणि अभ्यास करत असते. पार्थ घरी येतो आणि काव्याकडे बघतो. पार्थ काव्याकडे टक लावून बघत राहतो. पार्थ म्हणतो, किती क्यूट ना. काव्या त्याच्याकडे रागाने बघते. पार्थ म्हणतो, नाही नाही, तुम्ही अभ्यास करताय ना म्हणून बोललो मी. तुम्ही अभ्यास करताय हे बघून मला खूप छान वाटलंय आणि त्यापेक्षा छान काय वाटलं माहिती आहे का, आज तुमचं पुस्तक सरळ आहे. काव्या म्हणते, आता मी ठरवले ना सरळ वाटेने जायचं, मग बाकीचा कशाला विचार करायचा. पार्थ काव्याकडे बघत राहतो आणि तिच्या बोलण्याचा विचार करतो. काव्या म्हणते, आता मी सरळ चालायचे ठरवले, मागचे सगळे धडे पुसून टाकायचे. तर इकडे नंदिनी घरी येते. ती घरी आल्यावर ती कपाट उघडते. कपाटामधून तो हँडमोल्ड खाली पडतो आणि तो तुटतो. जीवा धावत तिथे येतो आणि तो हँडमोल्ड बघायला लागतो. जीवा नंदिनीवरती खेकसतो. नंदिनी म्हणते, थांबा ना, मी उचलते सगळं. जीवा म्हणतो, यातल्या एकाही वस्तूला हात लावू नकोस, लांब हो तू. ही आमची शेवटची आठवण होती. जीवा त्या हँडमोल्डकडे बघतो आणि रडत असतो. नंदिनी म्हणते, हे काय चालू आहे सगळं. नंदिनीसाठी पण हा मोठा धक्का असतो.